आणि
पण मग असे जेव्हा प्रश्न तू विचारतोस, हे आता मगाशी तू बोलता बोलता म्हणलास मासिक पाळी, सेक्शुअल अब्यूज, तर तुला ऑकवर्ड होत नाही का असे प्रश्न विचारायला? म्हणजे कसं विचारतोस म्हणजे तू ह्या गोष्टी?
खरं तर म्हणजे कसं आहे अक्षय, की आपण जर का एखादी गोष्टीच्या मनात आपल्याच मनात स्वतः स्वतःच आपण ऑकवर्ड असू तर आपण तसं विचारणार आहे.
हो.
पण आपण जर का मोकळेपणाने विचारलं तर मला वाटतं समोरचा मोकळेपणाने उत्तर देतो.
पण मला असं वाटतं की आपण हे असे जे विषय ते घरी पण बोलत नाही.
आणि हम्म, हम्म.
म्हणजे आपण आपल्या आई बहिणींशी पण किंवा कुठल्याही थोर मोठ्या लोकांशी ही गोष्ट बोलत नाही आणि आपण डायरेक्ट एखाद्या ग्रामीण भागात जाऊन अनोळखी व्यक्तींना आपण डायरेक्ट जाऊन विचारतोय किंवा अनोळखी मुलींना, बायकांना जाऊन असे प्रश्न विचारतोय, तर कसं म्हणजे कसं मॅनेज करतोस तू? म्हणजे काही अडचणी येतच असतील ना याच्यात?
तर अडचणी तर अर्थात येणार आहेत, त्या सगळीकडे येणार आहेत. आणि कुठं कुठल्याही काही गोष्ट सरळ अशी नसते. तर पहिलं सेक्शुअल अब्यूजवरती मी विचारतो. तर मी एक सुखदेव म्हणून जो तिथं मला मदत करत होता ट्रान्सलेशनसाठी, तर मी त्याला आधी विचारायला सांगायचो की मला हा प्रश्न विचारायचा आहे, तर तू बोलायला कम्फर्टेबल आहेस का?
हम्म. अच्छा.
त्या मुलीला मी आधी विचार विचारायचो की मला असं असं विचारायचं आहे, तू बोलू शकतेस का?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मासिक पाळीचं जरी म्हणजे कम्युनिटी मॅपिंग करताना सांगतोय, तर ती जर का ओके असेल, मोकळेपणाने बोलू शकणार असेल तर मी पुढे जायचो.
हम्म, हम्म.
कारण अर्थात शेवटी आपल्याला कोणाला फोर्स नाही करायचा ह्या विषयावरती बोलायला.
अच्छा. बरोबर, बरोबर.
तर आधी मी ते विचारायचो की तू कम्फर्टेबल आहेस का?
हम्म, हम्म, हम्म.
तर एका मुलीने बराच वेळ घेतला होता, ती काही बोलायलाच तयार नव्हती.
अच्छा.
तेव्हा मला जाणवलं की नक्की काहीतरी घडलं हिच्या बाबतीत.
हम्म, हम्म, हम्म.
मग तेव्हा मी कुठेतरी इनडायरेक्टली तिला फक्त एक फोर्स केलं की तू मोकळी हो, ती सांगितलं तर तुला बरं वाटेल.
अच्छा.
मग ती तिच्या काकांकडे जे झालेलं होतं तिच्यावरती दोन तीन वेळा प्रयत्न तो झाला होता बळजबरी करायचा, तर तिने मग ते हळूहळू ती मोकळी झालेली होती.
हम्म, हम्म.
आणि राहिला प्रश्न मासिक पाळीचा, तर मी माझ्या बहिणीबरोबर मो-, मोकळेपणाने बोलत होतो, कारण ती मोठी आहे आणि मी पण आता थोडाफार वयाने मोठा झालोय, तर आमच्यात ते मोकळेपणाने बोलणं व्हायचं.
हम्म, हम्म.
पण आम्ही आता मध्ये एकदा आमच्या Fellowshipच्या मीटसाठी जे आम्ही दिल्लीला गेलेलो होतो, तर आम्हाला एक टास्क दिलेला होता की आम्हाला अशा कुठल्या एका व्यक्तीला फोन लावायचा आहे ज्या व्यक्तीबरोबर आम्ही मासिक पाळीबद्दल कधी बोललेलो नाही.
हम्म. बापरे, हे खूपच चॅलेंजिंग वाटतंय मला हे.
<laughs> तर चॅलेंजिंग असं नव्हतं, तर मी माझ्या आईला फोन लावला होता, कारण ते एक अशी माझ्या बाबतीत लहानपणी घटना घडली होती, तर त्याच्यामुळे माझ्या डोक्यात एक गोष्ट बसलेली होती आईबद्दल.
हो. अच्छा.
तर त्याच्यामुळे मी आईला मुद्दामून मी फोन लावलेला होता आणि तिच्याशी मी मासिक पाळीबद्दल बोललो होतो.
बरं.
पण आपण ज्या म्हणतो की बाहेर आपल्याला जाऊन गोष्टी बदलायच्या आहेत, तर त्याच्याऐवजी मला वाटतं आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी.
Exactly, exactly. माझा सुद्धा असाच अनुभव होता की अ, थोडक्यात अ, घरचे असे म्हणायचे की अडचण आली, अडचण आली. तर अडचण आली म्हणजे काय, हा पहिला माझ्या मध्ये प्रश्न असा, माझ्या मनात असा प्रश्न यायचा, अडचण म्हणजे काय? तर तेव्हा माझ्या आत्यानी आणि माझ्या आईने मला ही गोष्ट सांगितली होती की मासिक पाळी म्हणजे काय.
तेव्हापासनं आमच्या घरात खूप सगळे कम्फर्टेबल झाले की ही गोष्ट बोलतात आणि आमच्या घरात सगळे खूप कम्फर्टेबलच आहेत ह्या गोष्टी बाबतीत. सो मला असं वाटतं सगळेच ओपन असावे ह्या गोष्टी बाबतीत. तरच आता जसं तू म्हणलास मगाशी की त्या मुलीला कोणी विचारलंच नव्हतं म्हणून तिच्यावर ही वेळ आली. कुठला तरी गुणचा एखादा माणूस येऊन तिला एखादी गोष्ट विचारतोय म्हणजे हे खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर तुम्ही खरंच खूप छान काम करताय. एखाद्या व्यक्तीला बोलतं करणं ते पण अशा विषयांमध्ये, तर हे खूप मोठा टास्क आहे असं मला वाटतं. तर तुम्ही हे कसं मॅनेज करता जरा?
तर आता मी तुला मासिक पाळीवरती संस्थेने काम कसं सुरू केलं तेव्हा सांगतो मी, की मी तेव्हा नव्हतं सुरू झालं तेव्हा, कारण ते दोन हजार चार पाच मध्ये सुरू झालेलं होतं.
पण हा विषयच किती मुळात अवघड आहे. म्हणजे आपण घरातच बोलत नाही तर बाहेर कसं, म्हणजे हे जर थोडंसं आम्हाला सांगशील.
तर तेच सांगतो. तर आमची गुणची टीम राजस्थानमध्ये एकदा गेलेली होती. तर एका गावात त्यांना असं कळलं की एका बाईचा मृत्यू झाला होता.
अच्छा.
तर तिच्या मृत्यूमागचं कारणाची जेव्हा त्यांनी चौकशी केली की कशामुळे ती बाई मेली, तर तिच्या मासिक पाळीच्या दरम्यान तिने ब्लाऊज वापरला होता आणि ब्लाऊजमुळे ते जे हुक असतं तर ते हुकमुळं तिला ते टिटॅनस, धनुर्वात ज्याला आपण म्हणतो, तो झाला होता.
हम्म. अच्छा.
त्या इन्फेक्शनमुळे ती गेली.
बापरे.
तर तेव्हा त्यांना हा याचं महत्व एक जाणीव झाली की ह्या विषयावरती कुठेतरी काम झालं पाहिजे, कारण हा विषय आपण तो taboo बनवला आहे.
अच्छा.
एक लाज वाटते बोलताना, कसं कसं तरी वाटतं असं म्हणजे आपण म्हणतो.
बरोबर, लाजच वाटते. हो, एक्झॅक्टली, बरोबर आहे.
तर हा जर का विषय बोलला गेला नाही तर त्यांनी महिलांना मुलींना ह्याची माहिती मिळणार नाही आणि त्याचा त्यांनाच त्रास होणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे त्या विषयावरती काम करणं सुरू झालं. तर not just piece of cloth, N J P C ज्याला आम्ही म्हणतो, की त्याच्यावरती मग त्याच्यानंतर आम्ही Chuppi Tod बैठक आम्ही ऑर्गनाईज करतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर Chuppi Tod बैठक म्हणजे काय फक्त महिलांसाठी नसते, तर कारण गुण जास्त समजते की मासिक पाळी हा विषय फक्त महिलांपुरता मर्यादित नसून तो एकूणच आपला मानवजातीचा विषय आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे Chuppi Tod बैठकीतून आपण ह्या विषयावरती गप्पा मारतो. प्रत्येकजण वेगवेगळे त्यांचे काही अनुभव असतात ते सांगतात, काही प्रश्न असेल तर ते सांगितले जातात, किंवा एक मासिक पाळी दरम्यानची जी काही काळजी घ्यायला लागते ती सांगितली जाते.
हम्म, हम्म.
एक एकूणच एक अवेअरनेस केला जातो आणि लोकांना ह्या विषयावरती मोकळं केलं जातं की तो एक एक विषय जसं आता आपण गप्पा मारतो नॉर्मली तसं त्या विषयावरती देखील गप्पा मारल्या जातात.
क्रिएट केलं.
ह्या विषयासाठी आपण एक वेगवेगळ्या बैठकी आपण आयोजित करतो, नंतर सेशन आयोजित केल्या जातात की त्याच्यात मुलींना सगळं सांगितलं जातं व्यवस्थित, मुलींना महिलांना की मासिक पाळी म्हणजे काय, ती का येते, मासिक पाळी दरम्यान काय काय काळजी घ्यायची असते, जर कधी घेतली गेली नाही तर काय होऊ शकतं, ह्याची सगळ्या महिलांना व्यवस्थित माहिती दिली जाते.
हम्म. अच्छा.
आणि आता मी जेव्हा सर्वे करत होतो पालघरमध्ये तर मी ऑलरेडी जवळपास साठ महिलांशी ह्या विषयावरती बोललो.
अच्छा.
तर साठ महिलांशी मला बोलण्यासाठी मला जास्त महिलांकडे जावं जायला लागलं, कारण काय काय महिला पन्नासपेक्षा जास्ती वयाच्या होत्या, तर त्यांच्याशी बोलून काही उपयोग नव्हता सर ह्या सर्वेसाठी.
बाप. बरोबर.
तर काय काय महिलांनी बोलायला नकार दिला, कारण त्यांना ते लाज वाटत होती कुठेतरी.
बरोबर.
पण काय काय महिला बोलायला तयार झाल्या, कारण त्यांनी ते सेशन अटेंड केलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा त्यांना मी सांगितलं की तुम्ही जर आमच्याशी बोललात तर त्या माहितीचा उपयोग आम्हाला पुढं अशा सेशन घेण्यासाठी उपयोग होईल त्या माहितीचा, तर त्याच्यामुळे त्या मोकळेपणे बोलायच्या.
हम्म.
तर काय काय महिला एकदम मोकळेपणे बोलत होत्या, तर काय काय नव्हत्या बोलत, कारण साहजिक आहे मी कोण कुठला अचानक आलो आणि त्या एकदम मोकळेपणाने बोलणार असं अजिबात होणार नव्हतं.
बरोबर. बरोबर, बरोबरच.
तर त्या सांगत होत्या. तर त्याच्यात जेव्हा मी त्यांना काही काही वेळा विचारत होतो की इन्फे काही काही वेळेला ते इन्फेक्शन वगैरे जे होतात त्याच्यामुळे पिशवी गर्भाशय जे असतं ते काढून टाकायला होतं ऑपरेशन करून.
हं. हां.
तर मी ज्या दोन गावांमध्ये हे सर्वे केले तर त्या दोन्ही गावांमध्ये असे किस्से घडलेले होते की मासिक पाळीच्या दरम्यान त्या महिलांकडनं मुलींकडनं काळजी घेतली गेली नव्हती, त्याच्यामुळे त्यांचा आपला पिशवीचा गर्भाशयाचा कॅन्सर जो होतो तो झाल्यामुळे ते काढून टाकायला होतो.
बापरे!
तर ह्याच्यावरून आपल्याला कळतं की ह्या विषयाचं महत्त्व किती आहे. की आता त्या विषयाबद्दल माहिती नसेल तर अशा भरपूर गोष्टी होतात.
हं, हं.
बऱ्याच मुलींना <clears throat> मासिक पाळी दरम्यान काय वापरत असेल माहिती नसतं, त्याच्यामुळे ते पालापाचोळा, राख, शेण, फडकं किंवा एकाच घरातल्या बायका त्यांची एकच फडकं त्यांच्या त्यांच्यामध्ये हे हा रोटेशन करून ते वापरतात.
हो. बापरे! रोटेशन करून. हं.
किंवा त्याचा जरी फडकं वापरलं तरी ते व्यवस्थित धुतलं जात नाही, सूर्यप्रकाशात वाळवलं जात नाही. तर अशा भरपूर गोष्टी असतात. तर त्याच्यामुळेच गुंज ह्या विषयावरती काम करते की त्यांचा ट्रिपल ए अप्रोच आहे. ट्रिपल ए म्हणजे ॲक्सेस, अफोर्डेबिलिटी आणि अवेअरनेस. ॲक्सेस म्हणजे काय की आता आपण शहरात आपण खूप प्रिव्हिलेज्ड आहोत.
हं, बरोबर.
ग्रामीण भागामध्ये जर का एखाद्या मुलीला सॅनिटरी पॅड घ्यायचं असेल तर तिला मार्केटमध्ये मेडिकलमध्ये जायला किती अंतर असतं, तिच्यासाठी ते सोयीचं नसतं.
बरं.
तर तो म्हणजे ॲक्सेस उपलब्ध करून देणं की ते मी मायपॅडबद्दल नंतर सांगतो. नंतर अफोर्डेबिलिटी, जरी तिला मेडिकल जवळ असेल तरी ग्रामीण भागात काही प्रत्येकजण श्रीमंत नसतो, प्रत्येकाला ते परवडत नाही, तर त्याच्यामुळे तिला परवडेल अशा दरात ते उपलब्ध करून देणं.
हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे अवेअरनेस, की ॲक्सेस आणि अफोर्ड ते परवडत जरी असेल तरी सुद्धा तिला ते वापरायचं कसं, मासिक पाळीच्या दरम्यान काळजी कशी घ्यायची, काय करायचं असतं, ह्या गोष्टींची माहिती नसेल तर पहिल्या दोन्ही गोष्टी फेल आहेत.
हं. बरं.
तर त्याच्यामुळं अवेअरनेसवरती पण आपण भर देतो. तर आपण सध्या गुंज काय करतो की गुंजमध्ये तुझे काही चांगले कपडे असतील वापरण्यायोग्य, तू जर का ते गुंजमध्ये आणून the less तर तिथं ते तपासले जातात, सगळं ते बघितलं जातं की सगळं ओके आहे ना.
हं.
जर का ते वापरण्यायोग्य नसतील तर त्यातले कॉटन आणि सेमी कॉटनचं आपण वेगळं करतो आणि त्याच्यासाठी त्याच्यापासून एक आपण सॅनिटरी नॅपकिन बनवतो कपड्यापासून, कॉटन आणि सेमी कॉटन.
अच्छा. हं.
त्याच्यासाठी जी एक प्रक्रिया आहे ते व्यवस्थित कापले जातात एका साईजमध्ये, नंतर ते धुतले जातात साबणाने, मग ते सूर्यप्रकाशात वाळवले जातात. आणि ह्याचं युनिट आता दिल्लीमध्ये आहे आणि चेन्नईमध्ये पण आता सुरू होते. तर इथं दोन्हीकडे हे व्यवस्थित पाळलं जातं. तर अशा प्रकारे सॅनिटरी पॅड भरले जातात. नंतर एक त्याच कपड्यांपासून एक अंडरगार्मेंट बनवली जाते आणि एक लिफलेट असतं की ते वापरायचं कसं, त्याला आम्ही डिग्निटी पॅक म्हणतो.
हो. अच्छा.
आणि ते मायपॅड आपण प्रत्येक फॅमिली किटमध्ये पण देतो. आणि एन जी पी सी जो मी इनिशिएटिव्ह जो सांगितला त्याच्या अंडर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात.
अच्छा.
म्हणजे आता आपण शहरात बसून असं इमॅजिन नाही करू शकणार की एखाद्या महिलेला पॅड बदलताना अडचण येते कारण तिला जागाच नाही.
हं, हं, हं.
तर बऱ्याच गावांमध्ये त्यांना आंघोळी त्या उघड्यावरती करतात, त्यांना एक कवर्ड स्पेस नसते.
हं, हं.
तर मग अशा ठिकाणी गुंज बऱ्याच ठिकाणी महिलांशी वगैरे बोलते, तर त्यांच्याकडनं त्यांच्या तिथे स्थानिक रिसोर्सेस संसाधनं जे असतात, म्हणजे उदाहरणार्थ झावळ्या, बांबू वगैरे अशा गोष्टी वापरून त्यांच्यासाठी बाथरूम वगैरे ह्या गोष्टी बनवल्या जातात आणि त्यांना ते त्याच्या कामाचं बक्षीस म्हणून त्यांना हे डिग्निटी बॅग दिली जातात, जेणेकरून त्यांनी त्यांच्यासाठीच काम केलं आणि त्यांच्या बदल्यात त्यांना हे मासिक पाळी साठीचे सॅनिटरी pads वगैरे मिळाले असं.
अच्छा.
पण आणि तू एक मुलगा असून तू असे काही प्रश्न त्या अनोळखी बायकांना विचारतोयस, जे सॅनिटरी नॅपकिन, सॅनिटरी पॅड जे आपण बोलतोय, हे आपण शहरातही नाही बोलत, आणि तू डिरेक्टली त्यांच्याशी जाऊन बोलतोयस, तर तुझा कम्फर्ट झोन म्हणजे कसं आहे, कसं काय शक्य आहे तू बोलतोयस इतकं कम्फर्टेबल समोरच्या व्यक्तीला करून, आणि ती ग्रामीण भागात राहिलेली बाई, तिला स्वतःला माहिती नाहीये ह्या गोष्टी, तिला कोणी सांगणारं नाहीये, त्या तुझ्याशी कसं बोलतायत, तू कम्फर्टेबल कसं करून घेतो?
खरं तर आपण हम्म.
आपण हे विषय घरातही बोलत नाही, तर ते बाहेर कसे बोलायचे, किंवा ते पण एका ग्रामीण भागात. आणि तू जसं म्हणलास की तू पालघरला सर्वे केलास, तर तू किती जणांचा केलास?
मी तुला एक फक्त पहिला तू प्रश्न विचार, आपण घरात असं बोलत नाही, तर मी पहिले सुरुवात घरी घरापासूनच केली.
हम्म.
मी जसं तुला आधी सांगितलं की मी आधी माझ्या बहिणीशी मी बोलायचो या विषयात. एवढं खोलात आमचं बोलणं झालं नाही, पण एक थोडंफार आम्ही बोलायचो.
पण मला मला असं वाटतं की आपण प्रत्येक जणांनी हे हे असे विषय घरी बोलले पाहिजे, की जे taboo विषय आहेत, sex, हे सॅनिटरी napkins, pads आहे, हे विषय आपण बोलले पाहिजे.
ऑफकोर्स.
म्हणजे आपण जर का घरी कम्फर्टेबल असू तर आपल्याला त्यांचं दुःख काय आहे किंवा त्यांना काय त्रास होतो थोडक्यात हे आपल्याला कळतं. नाहीतर त्यां नाहीतर आत्तापर्यंत मी जस्ट ऐकत आलोय की अ, अडचण आहे. तर जेव्हा मला ह्या गोष्टी कळल्या तेव्हा मी सुद्धा थोडंसं म्हणजे मला मी केअर करायला लागलो त्या गोष्टीची थोडक्यात की
तर मी तुला एक उदाहरण देतो फक्त की माझ्या ओळखीची एक मुलगी आहे, तर आमच्या आधी फार काय ओळख नव्हती. तर मासिक पाळी असं कोणी लगेच बोलत नाही.
हम्म.
ज्यांच्या कोणाची काही गर्लफ्रेंड वगैरे असेल तर ते त्यांच्यामध्ये थोडंसं बोलणं चालतं थोडंफार, ते पण एवढं.
आणि ब- त्याच्यात सुद्धा बोलणं झालंच पाहिजे.
हां हां पण ते थोडंफार चालतं बोलणं, एकदम कोणी खोलात जात नाही. आणि जर का कोणी नॉर्मल मित्र मैत्रीण असेल तर त्यांच्यात पण काही बोलण्याचा संबंध नसतो, आणि नवीन ओळख असेल तर काहीच संबंध येत नाही.
नाही.
तर त्याच्यावरती मुलींचं एक ठरलेलं जागतिक उत्तर असतं की पोटात दुखते किंवा बरं वाटत नाही.
हां, Correct correct correct.
तर झालं काय, एकदा एक मुलीशी मी बोलत होतो, नवीन आमची ओळख होती, तर मी तिच्याशी बोलत होतो, तर ती मला म्हणली की पोटात दुखते का बरं वाटत, आता मला आठवण नाही नक्की म्हणली, म्हणजे अशाच प्रकारे कधी म्हणली होती.
हम्म.
मग मी तिला थेट विचारलं की काय मासिक पाळी आली का? मी तिला थेट विचारलं, तर तिला असं शॉक झालं की मी असं डायरेक्ट काय विचारलं. तर तिच्यासाठी नवीन होतं की मी थेट तिला विचारलं, पण मी विचारलं थेट, तर ती म्हणली की असं का विचारलं?
हम्म.
म्हणलं तुमची उत्तर ठरलेली असतात अशी जागतिक उत्तरं की बरं वाटत नाही किंवा पोटात दुखतंय, तर आम्ही नक्की समजत का खरंच तुमच्या पोटात दुखते का मासिक पाळी आली?
हम्म. पोटात दुखतंय.
आमचा गोंधळ होता, त्याच्यामुळे मी क्लिअर करून घेण्यासाठी मी तिला विचारलं, तर त्याच्यानंतर ती स्वतः मोकळी झाली.
हां, बरोबर. हम्म.
तिथे ती म्हणली की मी असं कोणतरी मी पहिला मुलगा तिच्यासाठी होतो की जास्ती कळवून नसताना ती ह्या विषयावरती माझ्याशी बोलली होती आणि आमच्या त्याच्यानंतर पण ह्या विषयावरती बोलणं झालं होतं. तर मला काय ह्याच विषयावरती बोलायचं होतं म्हणून बोललो नव्हतं, पण मला माझ्या मनात सहज प्र-, प्रश्न आला म्हणून तिला तो विचारला. तर आपल्याकडे नेहमी होतं काय की समोरची मुलगी म्हणली की माझ्या पोटात दुखते किंवा बरं वाटत नाही, तर आपण असं समज करून घेतो की हिची नक्कीच मासिक पाळी चालू आहे, हा मासिक पाळी चालू आहे.
पोटातच दुखतंय. हां, हां, हां.
तर मला वाटतं आपण हे मोकळ्या मनाने बोललं पाहिजे.
हम्म.
आणि ज-, जोपर्यंत आपण पण मोकळ्या मनाने बोलणार नाही तर तोपर्यंत ते एक अंतर कायम राहणार आहे की हा विषय फक्त महिलांपुरताच मर्यादित राहणार आहे.
हम्म.
आणि जर हा विषय महिलांपुरता मर्यादित राहिला तर आपल्याला आपल्या बहिणीचं दुःख, आपली प्रेयसीचं प्रेयसी किंवा बायको किंवा आई किंवा कोणी आपल्या नात्यातली महिला असेल तर तिला जो होणारा त्रास आहे त्या दिवसां त्या काही चार पाच दिवसांदरम्यान दरम्यान त्रास होतो तो आपल्याला नाही समजणार आहे.
येस, करेक्ट. करेक्ट आहे. नाही समजणार.
आणि आपण आता आपली गर्लफ्रेंड असेल किंवा नसेल तो नंतरचा भाग आहे, पण उद्या जर का लग्न झालं तर आपली बायको असते, आपण उद्याचे होणारे वडील आहोत, आपली जर का मुलगी असेल तर
थोडक्यात आपल्याला त्या गोष्टीची घाण नाही वाटणार असं मला वाटतं. म्हणजे घाण नाहीच आहे, पण लोकांना घाण वाटतो की काय ह्याच्या बाबतीत काय बोलायचं असं.
विषय कारण तो काही घाण नाहीच आहे. कारण तर मासिक पाळी जर का आली नाही तर मला वाटतं आपली जी सजीव म्हणजे cycle च म्हणून म्हणजे कोणी जन्माला घेऊ शकणार नाहीये.
cycle, हा cycle च होणार नाही. हा, बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे ते माणसाची म्हणजे आपली काय म्हणतात ती प्रक्रिया जी आहे ती राहण्यासाठी ती मासिक पाळी नैसर्गिक आहे ती, आणि त्याला taboo बनवलं गेलंय आणि taboo बनवणारे शेवटी सुद्धा आपणच आहोत.
नैसर्गिक प्रक्रिया म्हणू शकतोस. हम्म. आपणच आहोत.
तर तो विषय मुळात हा taboo नाही असं माझं मत आहे, पण कोणातरी taboo वाटू शकतो, त्याचं मला काही मत बदलायचं नाही, पण हा विचार केला गेला पाहिजे की खरंच तो taboo आहे का विषय.
हम्म.
तर माझ्या मते तरी तो विषय taboo नाहीये, तो विषय प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे.
नाही.
त्याच्यासाठी वय, आपले लिंग, जात पात ह्याचा काही संबंध नाही. तो विषय कारण माणसाचा माणसाशी निगडीत विषय आहे.
हम्म. तू हे खूप आम्हाला छान सांगितलंस आणि तू खूप छान काम करतोयस, गुण छान काम करतेय. त्यांनी आपल्यासारख्या मुलांसाठी असा प्लॅटफॉर्म तयार केलाय, हे खूप छान आहे म्हणजे त्यांनी केलंय. तर मला असं वाटतं आपल्याला काही अप्लाय करायला काही हरकत नाहीये. एवढा छान एक्सपिरियन्स हिमांशूनी सांगितलाय आपल्याला, तर आपल्याला काहीच हरकत नाहीये. म्हणजे एक, एक आउट ऑफ the box विचार करून तिकडे जायला काहीच problem नाहीये. तर मी शेवटचा तुला प्रश्न विचारतो की नेमकं तुला आता पुढे काय करायचं आहे का? आणि एक मुद्दा म्हणजे की गुंज काही ह्याचं तुला सर्टिफिकेशन असं काही देतं का की कंप्लीट झाल्यानंतर, किंवा म्हणजे काय आहे म्हणजे आणि तुझे पुढचे प्लॅन्स काय आहेत हे जरा आम्हाला सांगशील?
तर आता Fellowship पूर्ण केल्यानंतर गुंज सर्टिफिकेट देते, पण मी त्या सर्टिफिकेटसाठी मुळात ही Fellowship करत नाहीये.
हम्म.
तर आता जे काही मी शिकतोय ते माझ्या माझ्यासाठी मला वाटतं माझं सर्टिफिकेट आहे.
हम्म.
तर ते कागदाचं जे काही सर्टिफिकेट मिळेल ते मिळणारच आहे, तसं ते बाय प्रॉडक्ट आहे.
पण मग ह्याचा जो फायदा काय, से तू एक वर्ष इन्व्हेस्ट केलेस त्याचा फायदा काय म्हणजे पुढे?
मी खरं तर त्या गोष्टीचा विचार केलेला नाही आणि करायचा नाहीये, कारण आपण ज्या गोष्टींचा आपल्याला विचार करायला पाहिजे ते सोडून आपण फक्त ह्याचा पुढे उपयोग काय काय प्रत्येक गोष्टी फायदा उपयोगासाठी करायच्या नसतात किंवा मी स्वतः करत नाही.
बर. तुला त्यातनं शिकायला भरपूर मिळालं.
ते जे शिकायला जे मिळते आपल्याला तेच मला वाटतं शिकणं माझ्यासाठी हा माझा माझी एक जडणघडण जी झाली आता एक वर्षात होतीये, तर ती मला वाटतं माझ्यासाठी सर्वात जास्त महत्वाची आहे.
बरोबर.
म्हणजे कुठेतरी दिशा मिळते, आपले जे काही मिसिंग पॉईंट्स लिंक्स जे असतात मला वाटतं कुठेतरी मिळतात इथं मला.
हम्म. बरोबर. मला असं वाटतं तुला मी टाइम भरपूर मिळाला असेल ह्या एक वर्षाच्या स्पॅनमध्ये. स्वतःला ओळखण्याची संधी तू स्वतःला दिली असेल, तर हे म्हणजे हे जॉबमध्ये वगैरे होत असेल असं मला वाटत नाही.
हम्म.
मी टाइम जो मिळतोय तुला, जो तू घराच्या बाहेर स्पेंड करतोयस, आणि बेसिकली असं असतं की मी, माझं घर, माझी फॅमिली हे सोडून तू लोकांच्या भल्यासाठी काम करतोयस, तर मग ह्याच्यासाठी तुझे पुढचे काय प्लॅन्स असतील किंवा?
हम्म. मग तुम्ही एकच गोष्ट दुरुस्त करेन की मी काय लोकांच्या भल्यासाठी काम करत नाही अजिबात. ते की मला जे आवडतं ते मी करतोय आणि जे आवडतं ते जमते. म्हणजे उदाहरणार्थ एखादा डॉक्टर डॉक्टर का होतो? कारण त्याला ते जमते आणि त्याला ते आवड म्हणून तो होतो, त्यातून त्याला उत्पन्न मिळतं ती नंतरची गोष्ट आहे.
हम्म.
तशी माझी आवड आहे, मला हे जमतंय म्हणून मी हे करतोय. हे जर जमत नसतं तर मी काहीतरी दुसरं केलं असतं. तर त्याच्यामुळे पुढं जे आहे ते आता माझा स्पर्धा परीक्षांचा जो काय मी अभ्यास करत होतो तो जरा मागे पडला, तर त्याच्यावरती मी पहिलं लक्ष देईन आणि त्यातूनच मला अधिकारी जर का होता आलं तर त्यातून मला ते व्हायला आवडेल आणि तेच मला करायला आवडेल.
हम्म.
मग जर का ते नसेल, जर का ते दुर्दैवाने नाही झालं तर मला वाटतं मी ह्या क्षेत्रात कधी करीन.
हम्म.
जसं का
स्कोप आहे म्हणजे या क्षेत्रात पुढे
स्कोप आहे किंवा नाही, मला वाटतं हे इन्सिक्युरिटी असल्याची आपली मला वाटतं लक्षणं असतात. जर का आपल्याला आपल्या स्वतःवरती विश्व विश्वास असेल, स्वतःच्या कामावरती, स्वतःच्या संकल्पनेवरती, कन्सेप्टवरती जर का विश्वास असेल तर मला वाटतं आपण त्याच्या स्वतः स्कोप निर्माण करू शकतो. त्यामुळे गरजेचं नाही की ह्याच्यात कोणीतरी आधी केले का हे बघणं गरजेचं नाही. तसं असतं तर मला वाटतं आपला थॉमस एडिसन पण बल्ब बनवायला गेला नसता, त्यांनी पण त्यांनी पण हा विचार केला असता की आधी कोणी बनवले का काय. पण त्यांनी जेव्हा भरपूर त्यांनी गोष्टी केल्या त्याच्यानंतर तो बल्ब बनला आणि त्याच्याकडून पण ते प्रयत्न चालू राहिले, त्याच्या त्याच्यामध्ये आपल्याला एलईडी बघायला मिळतं.
म्हणून मिळतात. बरोबर.
तर त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेला तो पुढे स्कोप आहे की नाही हे बघण्यासाठी आपण त्याला स्कोप तयार करू शकतो का हे सुद्धा आपण आपल्याला बघता येऊ शकतो असं मला वाटतं.
करेक्ट.
हा झाला माझा विचार. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे गरजेचं नाही की सगळ्यांचे विचार सारखे असले पाहिजेत.
हम्म.
पण एक आहे की आपली थोडीशी इन्सिक्युरिटीची भावना आपण थोडीशी बाजूला ठेवली आणि आपण आपल्या थोड्याशा कम्फर्ट झोनच्या बाहेर यायचा प्रयत्न केला तर मला वाटतं आपण एक माणूस म्हणून आपल्याला आपण स्वतः जास्त घडतो. तर ते जर का आपल्याला स्वतःला घडवायचं असेल तर थोडंसं जर का बाहेर यायची आपण तयारी ठेवली तर त्याचा आपल्याला स्वतःला वेगळा फायदा मिळतो.
बरोबर. तर आपल्या घरच्यांना म्हणजे असंच वाटत असतं की मुलाला छान नोकरी मिळावी, अ, छान ए सी ऑफिस असावं आणि असे जॉब्स असतात हे कोणाला माहितीच नसतं. तर आज मला असं वाटतं तू इथे आलास आणि तू गुंजच्या बाबतीत आणि तू जे काही कामं करतोयस ह्या बाबतीत तू खरंच आम्हाला खूप छान अ, अ, सांगितलंस, ह्या गोष्टी शेअर केल्यास, तुझ्या छान छान एक्सपिरियन्सेस आणि जे विषय आपण बोलत नाही ते तू इथे बोललास. म्हणजे तुझे तर तुझे खूप आभार इथे आल्याबद्दल आणि आमचा आमच्यासोबत एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल. Thank you.
<laughs> तर मग तुम्ही थोडासा अजून एक शेवट करायला मला आवडेल की तू जे म्हणलास की आपण जे विषय बोलत नाही ते विषय मी इथं बोललो, तर मला वाटतं हे सुद्धा ह्याच्यात सुद्धा कुठेतरी Fellowshipचा वाटा आहे की ते विषय मला बोलण्याची ती एक इन्साइट जी असते आपल्याला, एक आपल्याला स्वतःला ते विषय नॉर्मल झाला होता मराठी, मला वाटतं कदाचित एक Fellowshipचा तो भाग आहे कदाचित Fellowship.
बरोबर. बरोबर. जो कॉन्फिडन्स तुझ्यामध्ये आला तो तिथनं आला असं म्हणतो.
हां, आणि कदाचित मी आज Fellowship केली नसते तर मला वाटतं आज नाही तर मी म्हणजे आत्ता नसतो एवढा मोकळा आलो, पण उद्या झालो असतो. पण तो उद्या व्हायच्या आधी मला वाटतं आज झालो मोकळा. तर मला वाटतं Fellowshipचा ते एक मला वाटतं फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू काही म्हणजे आभार वगैरे असं म्हणू नको. तर आमचा हा मित्र आहे अक्षय ठकार, तर ह्यांनी मला आज बोलवलेलं आहे इकडे बोलायला. तर ह्याला असेच वेगवेगळे विषय उद्या सगळ्यांसमोर आणायचे आहेत, तर तुम्ही सुद्धा याचं असेच व्हिडिओ बघा, तुमचे जर का काही फीडबॅक सजेशन्स असतील तर ती मांडा, आणि अजून कुठल्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ बनवायला आवडतील ते सांगा जरूर. तर हा अक्षय पण असेच व्हिडिओ बघेल. आणि उद्याही तुम्ही जर का असं कुठे काही वेगळं काही काम करत असाल आणि तुम्हाला असं वाटतं की ह्या विषयावरती बोललं गेलं पाहिजे, तर तुम्ही आम्हाला जॉईन होऊ शकता आणि तुम्ही आम्हाला ते विषय सुचू सुचवू शकता. तर त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही माहिती घ्यायची असेल तर अक्षयला कॉन्टॅक्ट करा.
डिस्क्रिप्शनमध्ये सगळे आम्ही लिंक प्रोव्हाइड करू ज्याच्या आहेत त्या. सो thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
<laughs> हे शब्द तुला अपेक्षित होतं यासाठी.